महानायक वसंतराव नाईक गौरव ग्रंथ भाग 28वा, पेज नंबर 280. गोविंदराव बुचके पहिले आदिवासी विधान परिषद सदस्य नाईक साहेबांमुळेच, हे म्हणत आहेत शिवाजीराव मोघे. श्री वसंतराव नाईक म्हणजे आमच्या नाईक काकांनी आदिवासी समाजाला प्रतिष्ठा देण्यासाठी आदिवासीमधल्या गोविंदराव बुचके या प्रामाणिक कार्यकर्त्याला एकदा नव्हे तर सलग दोनदा महाराष्ट्र विधान परिषदेवर नियुक्त करून आदिवासींना विधान परिषदेवर प्रतिनिधित्व दिले, हे आम्ही कधीही विसरू शकणार नाही. महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री श्री शिवाजीराव मोघे यांनी ही आठवण वसंतराव नाईक जन्मदिनाच्या कार्यक्रमात मुंबई येथे बोलताना सांगितली. श्री शिवाजीराव मोघे हे 1978 साली काँग्रेसचे आमदार झाले. त्यावेळी केळापूर यवतमाळ जिल्हा मतदारसंघातून आदिवासीमधल्या या तरुण उमेदवाराला तिकीट मिळवून देण्याचे काम वसंतराव नाईक यांनीच केले होते. पुसद येथील फुलसिंग नाईक महाविद्यालयातील वाणिज्य शाखेतून पदवीधर झालेले शिवाजीराव मोघे M.Com LLB आहेत. तेही पुसदच्या फुलसिंग महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत. नाईक घराण्याने जी राजकीय मदत केली त्याचा कृतज्ञतापूर्वक उल्लेख शिवाजीराव मोघे यांनी केला. वसंतराव नाईक कृषी प्रतिष्ठान या संस्थेतर्फे वसंतराव नाईक यांची 58वी जयंती मुंबईत साजरी झाली. त्या समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री सुनील तटकरे यांनी सांगितले की नाईक साहेब मुख्यमंत्रीपदावर होते तेव्हा मी प्राथमिक शाळेत होतो, पण जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झालो तेव्हा सुधाकरराव नाईक यांच्यामुळेच आम्हा अध्यक्षांना मंत्र्यांचा दर्जा मिळाला. पुढच्या जयंती दिनापूर्वी म्हणजे 1 जुलै 2012 पूर्वी महाराष्ट्रात 2 लक्ष हेक्टर जलसिंचन क्षमता वाढवून दाखवेन असेही त्यांनी जाहीर केले. हा सन्मानही नामदार वसंतराव नाईक यांनाच. पुणे येथील प्रख्यात प्रिन्स आगा खान पॅलेस या राष्ट्राच्या संपत्तीत समर्पित करण्याचा निर्णय प्रिन्स आगा खान साहेब यांनी घेतला आणि भारत सरकारला तसे कळवले. भारत सरकारच्या पुरातत्व विभागाने हा शाही पॅलेस राष्ट्रीय संपत्ती म्हणून स्वीकारण्यासाठीच केंद्र सरकारच्या प्रतिनिधीचे अधिकार मुख्यमंत्री नामदार वसंतराव नाईक यांना दिले. त्यानुसार आगाखान पॅलेसचा राष्ट्रीय संपत्ती म्हणून स्वीकार करण्याचा बहुमान नामदार वसंतराव नाईक यांना मिळाला. पेज नंबर 280वर प्रिन्स आगा खान पॅलेस या शाही पॅलेसचे छायाचित्र या पेजवर दिलेले आहे. यानंतर बघूया पेज नंबर 281. प्राचार्य मदन धनकर, जे की चंद्रपूरचे आहेत आणि त्यांचा एक विशेष लेख आहे. त्यांनी काय म्हटलंय ते आपण बघूया. शीर्षक आहे सभ्यता, संयम आणि संस्कृतीचा महानायक. वसंतराव नाईक यांचे दर्शन एखाद्या इजारदार किंवा सनदी अधिकारी या थाटाचे सकृत दर्शनी वाटायचे. बंद गळ्याचा जोधपुरी कोट, खादीचा फुलसूट सदैव परिधान केलेला हा नेता इजारदाराची ऐट सांभाळून होता. त्यात भर होती धूर सोडणाऱ्या पाईपची व शिकारी बाण्याची. हाती आलेली कागदपत्रे निहाळताना ते मुरलेल्या ज्येष्ठ सनदी अधिकाऱ्यासारखे भासत. पण त्यांचा व्यवहार सभ्य माणसाचा अन आत्ममग्न प्रशासकाचा होता. दीर्घकाळ राजकारणात राहूनही ते राजा माणूस राहिले. काँग्रेस पक्षनिष्ठा, यशवंतराव चव्हाण यांच्यावरील नेतृत्वनिष्ठा आणि दीर्घकालीन फलदायी व परिणामकारक योजनांच्या अंमलबजावणीतून व्यक्त झालेली लोकनिष्ठा यामुळे त्यांचे जीवन संचित होते. 1952मध्ये पुसद विधानसभा मतदारसंघातील यश ते 1977 साली वाशिम लोकसभा मतदारसंघातील यश अशा सलग 25 वर्षातील सर्व निवडणुका त्यांच्या विजयाचा आलेख चढता राहिला व काँग्रेस पक्षाशी ते राजकीय निष्ठा अविचल राहिली. 1969च्या काँग्रेस विभाजनात अन 1977च्या दुफळीत ते प्रारंभापासून ते शेवटपर्यंत यशवंतराव चव्हाण यांच्यासोबतच राहिले. यशवंतरावांच्या पाठिंब्याने ते मुख्यमंत्री झाले. ते स्थानभ्रष्ट होणार नाहीत याची काळजी यशवंतराव चव्हाण यांनी दिल्लीत वसंतराव नाईक यांची लॉबी तयार करून महाराष्ट्र सांभाळला. त्यावेळी दिल्लीत वसंतरावांनी यशवंतरावांच्या मागे महाराष्ट्र काँग्रेसची शक्ती उभी करून महाराष्ट्र काँग्रेसचा गड अभेद्य राखला. मुंबईतील बहुमत सांभाळताना दिल्लीतील नेतृत्वाची मर्जी कायम राखण्यात वसंतरावांनी मोर्चेबंदी कधीच शिथिल केली नाही. वसंतराव नाईक हयात असते तर 1980 नंतरच्या काँग्रेसच्या राजकारणाचा पाईप नाईक चव्हाण मर्जीनुसारच हलला असता. महाराष्ट्रात राहुरी, जे की पश्चिम महाराष्ट्र, परभणी मराठवाडा, अकोला विदर्भ आणि दापोली कोकण अशी 4 कृषी विद्यापीठे सुरू झाली. समतोल प्रादेशिक विकासातून राज्याची एकात्मता कायम राखण्याचे यशवंत सूत्र वसंतरावांनी यशस्वीपणे सांभाळले. अकोला येथे कृषी विद्यापीठाची कोनशिला बसवण्यासाठी ते आले तेव्हा व्यासपीठावरील हारतुऱ्यापेक्षा कृषी विद्यापीठातील युवक विद्यार्थी आंदोलकांशीच ते सतत बोलत राहिले. आंदोलनातील सर्व खटले मागे घेण्याचा त्यांनी निर्णय घेतला. आंदोलक विद्यार्थ्यांशी बोलताना शासकाची उपकृत करणारी भावना त्यांनी बाळगली नाही. चिंतामुक्त पालकांचा आत्मभाव बाळगून ते बोलले. प्रस्तुत लेखक त्याची साक्ष आहे. बलवंतराय मेहता यांनी पंचायत राजसंबंधी अखिल भारतीय पातळीवर सादर केलेला अहवाल साऱ्या देशासमोर आहे. महाराष्ट्रात 1962 साली जिल्हा परिषदा अस्तित्वात आल्या. महाराष्ट्रातील पंचायत राज्य रचनेचे प्रारूप वसंतराव नाईक यांनी तयार केले. महसूल व योजना मंत्री म्हणून काम करताना त्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी त्यांनी केली. यवतमाळ जिल्ह्यात पुतणे सुधाकरराव नाईक यांच्या नेतृत्वाला त्यांनी आकार देऊन त्यांना प्रस्थापित केले. वसंतराव नाईक यांच्या व्यक्तिमत्वाची एकूण ठेवण गंभीर होती. महाराष्ट्रातील नेते व कार्यकर्ते यांचे वास्तव आकलन त्यांना असल्यामुळे निर्णय विवेक करताना त्यांची फसगत झाली नाही. दादासाहेब कन्नमवार यांच्या निधनानंतर महाराष्ट्र विधिमंडळ काँग्रेस पक्षाच्या नेतेपदी त्यांची अविरोध निवड झाली. त्यानंतर पर्यायी नेतृत्व म्हणून बाळासाहेब देसाई यांच्या नावाची प्रच्छन्न चर्चा होती. 1967च्या विधानसभा निवडणुकीत बाळासाहेब देसाई यांची आपल्या मतदारसंघातून विधानसभेवर अविरोध निवड झाली. राजकीय भकिते करण्यात पटाईत असलेल्या नेत्यांनी त्या घटनेचा खूपच डांगोरा पिटला. राष्र्टसंत तुकडोजीमहाराज यांच्या श्री गुरुदेव सेवा मंडळच्या अध्यक्षपदी बाळासाहेब देसाई यांची निवड झाल्यानंतर नवे मुख्यमंत्री म्हणून त्यांचे नाव सतत चर्चेत येत असे. विदर्भातील त्यांच्या दौऱ्यांना ठळक प्रसिद्धी मिळणे अर्थातच स्वाभाविक होते. एकदा तर सलग 2 दिवसाचा दौरा झाल्यावर नागपूरच्या तत्कालीन प्रमुख दैनिकात लोकशाहीतील मुलुखगिरी या शीर्षकाखाली संपादकीय पानावर बाळासाहेब देसाईच्या बाजूने वाचनीय मजकूर प्रसिद्ध झाला.
राष्र्टसंत तुकडोजीमहाराज ब्रह्मलीन झाले. सारे वातावरण शोकाकुल झाले. मी नागपूर येथील प्रादेशिक प्रसिद्धी कार्यालयात काम करीत होतो. मुख्यमंत्र्यांना आम्ही ही दुःखद बातमी दिली. थोड्याच वेळात मुंबई कार्यालयातून मुख्यमंत्री वसंतराव नाईक अंत्ययात्रेस उपस्थित राहणार असल्याचे कळविण्यात आले. लगेच उपलब्ध ट्रेनने ते मोझरीला गुरुकुंज आश्रमात पोहोचले. त्यानंतर पुढे राष्ट्रसंतांच्या महासमाधीची कोनशिला बसवण्यात आली. समारंभ गंभीर आणि औचित्यपूर्ण झाला. वसंतराव नाईक व बाळासाहेब देसाई एकाच व्यासपीठावर होते. बाळासाहेब देसाई आणि वसंतराव नाईक यांना एकत्र कार्यक्रमस्थळी उपस्थित असल्याचे अनेकदा आम्ही अनुभवले. वसंतराव नाईक यांच्या चेहऱ्यावर कधीही तणाव नसायचा. नेहमीप्रमाणे ते खूप स्वाभाविक असायचे. वसंतराव नाईक यांच्या 2 दिवसाच्या दौऱ्यात वृत्तसंकलनासाठी नागपूरहून प्रसिद्धी कार्यालयाचा प्रतिनिधी म्हणून मी सहभागी झालो. अमरावतीला दुपारचे भोजन तत्कालीन आमदार के. एन. नवाथे यांच्याकडे होते. आमदाराच्या निवासस्थानी वसंतराव नाईक आले. बैठकीच्या अगोदर उपस्थित असलेले माजी मंत्री, ज्येष्ठ काँग्रेस नेते पी. के. देशमुख यांच्याशी दृष्टादृष्ट झाली. वसंतराव नाईक म्हणाले, अण्णासाहेब जवळ या, तुमच्या गावात आलो आहे. नाईकसाहेबांच्या बोलण्यात ज्येष्ठ नेत्याबद्दल असे अगत्य होते. यशवंतराव चव्हाण, डॉ. आबासाहेब खेडकर, वसंतराव नाईक यांची राजकीय भूमिका एक होती. अमरावती जिल्ह्याच्या राजकारणात तर पी. के. देशमुख यांनी सतत त्यांना विरोध केला. एवढेच नव्हे तर चव्हाण, खेडकर, नाईक यांनी दिलेल्या काँग्रेसच्या अधिकृत उमेदवारांचा पराभव करण्यात पी. के. देशमुख यांनी सतत धन्यता मानली. परंतु अण्णासाहेब देशमुख यांच्याशी बोलताना ते नॉर्मल दिसले. हाच दौरा पुढे मूर्तिजापूरपर्यंत होता. गुरुवार दिनांक 27 मार्च 1969 रोजी संत गाडगे महाराज विद्यालयात वैराग्यमूर्ती संत गाडगेबाबा यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे अनावरण झाले. आमदार प्रतिभाताई तिडके अध्यक्ष होत्या. संस्मरणीय कार्यक्रम अनुभवता आला. वसंतराव नाईक मुख्यमंत्री झाल्यावर ते 24-25 एप्रिल 1964 रोजी आभा मराठी पत्रकार परिषदेच्या 19व्या अधिवेशनाच्या उद्घाटनासाठी चंद्रपूरला आले. ज्युबिली हायस्कूलच्या प्रांगणात भव्य सोहळा पार पडला. जेमतेम तिशी उलटलेले शांतारामपोटदुखे स्वागताध्यक्ष होते. दैनिक सोलापूर समाचारचे संपादक बाबूराव जक्कल हे परिषदेचे अध्यक्ष होते. उद्घाटन समारंभाच्या प्रारंभी नागपूरच्या तरुण भारतचे संपादक ज्येष्ठ पत्रपंडित ग. त्र्य. उर्फ भाऊसाहेब माडखोलकर यांचे भाषण झाले.
स्वागताध्यक्षांचे काळे केस शांताराम पोटदुखे, उद्घाटकाची कृष्णधवल केशपताका वसंतराव नाईक व अध्यक्षांचा धवल केशसंभार बाबुराव जक्कल यांचा उल्लेख करून तीन पिढ्यांच्या प्रतिनिधित्वाचा उल्लेख नाईकसाहेबांनी केला तेव्हा श्रोत्यात खसखस पिकली. शांताराम पोटदुखे यांच्याशी नाईकसाहेबांचा झालेला परिचय उत्तरोत्तर दृढ झाला. 1967च्या विधानसभा निवडणुकीत शांतारामजींनी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितली. मुलाखतीत नाईकसाहेबांनी प्रश्न विचारला, इलेक्टिव्ह मेरिट लक्षात घेता तुमच्यानंतर कुणाला उमेदवारी मिळावी असे तुम्हाला वाटते? या प्रश्नावर ॲडव्होकेट एकनाथ साळवे असं उत्तर तत्काळ शांतारामजींनी दिलं. या उत्तरानं दोन सभ्य माणसांची मैत्री अधिक पक्की झाली, कारण त्यात उभयपक्षी पारदर्शकता होती. वसंतराव नाईक यांनी सार्वजनिक जीवनातील आपला उत्तराधिकारी म्हणून पुतणे सुधाकरराव नाईक यांची निवड केली. 1962 साली जिल्हा परिषदा अस्तित्वात आल्या. यवतमाळ जिल्हा परिषदेचे पहिले अध्यक्ष सदाशिवराव ठाकरे झाले. त्यानंतर 1972 साली अध्यक्ष सुधाकरराव नाईक झाले. 1964 साली 25वे रौप्य महोत्सवी विदर्भ साहित्य संमेलन पुसद येथे श्रेष्ठ कथालेखक वामनराव चोरघडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. स्वागत सचिव सुधाकरराव नाईक होते. राजकीय वारस नेमण्याची सांस्कृतिक रीत वसंतरावांनी दाखवून दिली. पुढे 1967 साली 49वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन यवतमाळला झाले. उद्घाटक यशवंतराव चव्हाण, संमेलनाध्यक्ष ग. दि. माडगुळकर, स्वागताध्यक्ष सुधाकरराव नाईक होते. त्यानंतर सुधाकररावांच्या नेतृत्वाखाली यवतमाळ महाराष्ट्राचे प्रमुख सांस्कृतिक केंद्र बनल्याचे साऱ्या महाराष्ट्राने अनुभवले. 1966 साली चंद्रपूर जिल्ह्याच्या आंध्र सीमेवरील तालुका मुख्यालय सिरोंचा येथे भव्य कृषी प्रदर्शनाचे आयोजन केले होते. सिरोंचा गाव चंद्रपूरपासून 210 किलोमीटरवर असून आज गडचिरोली जिल्ह्यात आहे. राज्याच्या आग्नेय टोकावर असलेल्या गावी ते आले. एवढेच नव्हे तर चंद्रपूर सिरोंचा डांबरी मार्ग त्यांनी मंजूर केला. प्रथम द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना झाली. प्रारंभापासून यशवंतराव चव्हाण यांनी भावनात्मक एकतेवर भर दिला.
विदर्भातील विदर्भ साहित्य संघाच्या प्रत्येक साहित्य संमेलनाला ते उद्घाटक म्हणून सतत येत राहिले. पालकत्वाची भावना घेऊन ते वावरले. यशवंतरावांच्या सोबत वसंतराव नाईक असायचे. 28वे विदर्भ साहित्य संमेलन 1969 साली आर्वी येथे झाले. वसंतराव उद्घाटक तर अध्यक्ष शंकरराव सुरडकर होते. शंकरराव सुरडकर ज्येष्ठ सनदी अधिकारी होते. अकोला व नागपूर येथे जिल्हाधिकारी म्हणून त्यांनी काम केले. मुख्यमंत्री आणि सनदी नोकर एकाच व्यासपीठावर होते. नाईक साहेबांना त्यात मुळीच संकोच वाटला नाही. द्विभाषिक मुंबई राज्य आणि पुढे महाराष्ट्र सहभागी होताना विदर्भातील काँग्रेसचे कार्यकर्ते मनःपूर्वक कार्यरत राहिले. पश्चिम विदर्भातील नेते गोपाळराव उर्फ आबासाहेब खेडकर यांच्या नेतृत्वाखाली तर पूर्व विदर्भातील कार्यकर्ते माननीय दादासाहेब कन्नमवार यांच्या नेतृत्वाखाली यशवंतराव चव्हाण यांच्या पाठीशी खंबीरपणे राहिले. पश्चिम विदर्भात ब्रिजलाल बियाणे यांचे नेतृत्व बाद झाले. मधुसूदन उर्फ नानासाहेब वैराळे मंत्री राहिले, पण सामन्यांचे नेते कधीच झाले नाहीत. पी.केदेशमुख यांनी तर आबासाहेब खेडकरविरोधी भूमिका सतत घेतली, पण त्यात त्यांना यश आले नाही. कन्नमवारजीच्या निधनानंतर पूर्व विदर्भातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी वसंतराव नाईक यांच्याशी जुळवून घेतले. विशेषतः भंडारा व गोंदिया जिल्ह्यातील कार्यकर्ते मनोहरभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली एकत्रित झाले. नाशिकराव उर्फ बाळासाहेब तिरपुडे स्वतंत्रपणे चव्हाण नाईक यांच्यासोबत राहिले. कन्नमवारजीच्या निधनानंतर विधिमंडळातील प्रतिनिधी दादासाहेब देवतळे यांच्या नेतृत्वाखाली तर अब्दुल शफी, वामनराव गुंडमवार हे जिल्हा परिषद व जिल्हा काँग्रेसमधील नेते सरळ वसंतराव नाईक यांच्यासोबत गेले. दादासाहेब देवतळे जिल्हा विकास मंडळाचे मानद सचिव झाले. तेव्हापासून कन्नमवारजीशी संलग्न झाले. ते मूल येथील ॲडव्होकेट वि. तु. नागपुरे यांच्यामार्फत ॲडव्होकेट नागपुरे कन्नमवारजीचे खरेखुरे सहकारी होते. कन्नमवारजी आपले राजकीय गुरु आहेत असे ते उघडपणे सांगत. त्यांची ही जाहीर भूमिका होती. चंद्रपूर गडचिरोलीच्या राजकारणात कन्नमवारजीचे ते निष्ठावंत सहकारी होते. एकदा विधानपरिषदेवर तर दोनदा राज्यसभेवर त्यांची नियुक्ती झाली होती. पेज नंबर 284वरचा राहिलेला काही भाग आणि पुढचा भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच ऐकूया आणि त्याच भागामध्ये सीमा प्रश्न हा सुद्धा भाग आपण ऐकणार आहोत. धन्यवाद.